उत्तर प्रदेशच्या फतेहपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एक महिला शौचाला जाते सांगून एकटीच घराबाहेर पडली. बऱ्याच वेळानंतर तिचा दीरही तिच्या मागोमाग गेला. दीरानं वहिनीला अशा अवस्थेत पाहिलं की तो संपूर्ण हादरून गेला. वहिनीला त्या अवस्थेत पाहताच दीर बेशुद्ध झाला. या प्रकरणामुळे सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. दीरानं असं काय पाहिलं की त्याच्या पायाखालची जमीनच सरकली? नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. लासी गावात राहणारी ही 35 वर्षाची महिला मीना कुमारी असं तिचं नाव. शनिवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास आपण शौचालयाला जात आहे असं मुलांना सांगून घराबाहेर पडली. बराच वेळ झाला पण ती काही परत आली नाही. शेवटी तिचा दीर आणि तिची मुलं तिला शोधायला गेली, पण तिला पाहून सगळेच घाबरले. शनिवारी संध्याकाळी 4च्या सुमारास मीना दिसली ती शेतात, पण ती जिवंत नव्हती, तर शेतात तिचा रक्तानं माखलेला मृतदेह होता. बाजूला त्या प्लास्टिकचा डबा पडला होता. वहिनीला अशा अवस्थेत पाहून दीर रडू लागला. वहिनी वहिनी मोठमोठ्यानं वरडू लागला. त्याचा आवाज ऐकून इतर ग्रामस्थ तिथं जमा झाले. तिच्या शरीरावर अनेक जखमाच्या खुणा होता, त्यामुळे तिची तीक्ष्ण हत्यारानं हत्या करण्यात आल्याची शक्यता वर्तवली जाते. मृताच्या दिराच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि तपास केला. त्यांच्याकडे अनेक महत्त्वाचा सुगावा असल्याचा पोलिसांचा दावा आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यातही घेतलंय. सीओ जगत कणोजिया म्हणाले की कुटुंबाकडून कोणावरही आरोप करण्यात आलेले नाहीत. शनिवारी सायंकाळी महिलेची निर्घृण हत्या झाल्यानं परिसरात खळबळ उडाली. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महिलेच्या पतीनं 3 वर्षापूर्वी गळफास लावून आत्महत्या केली. महिलेला 3 मुलं, 17 वर्षाचा मोठा मुलगा पंजाबमध्ये राहतो, तिथंच काम करतो. 12 वर्षाची मुलगी शिवानी आईला घर आणि शेतीच्या कामात मदत करते. 10 वर्षाचा नाईक हा मुलगा 5वीत शिकतो. कुटुंब वेगळं झाल्यानंतर या कुटुंबाला 3.5 बिघा जमीन मिळाली आहे. या जमिनीवर शेती करून ही महिला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती.